मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणाची कृपा मिळावी म्हणून अनेक उपाय केले जातात. पण तुम्हाला हे माहिती आहे का की माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी एक खास उपाय करू शकता. कोणता आहे तो उपाय? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल तर त्यासाठी 14 कवड्या आपल्याला लागतील. या कवड्या संक्रांतीच्या दिवशी तुम्ही घ्यायच्या आहेत आणि त्या कवड्यांना केशरयुक्त दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर या कवड्या गंगाजलाने स्वच्छ करायच्या आणि मग या कवड्या देवघरात माता लक्ष्मीसमोर एक लाल कापड टाकायचं आणि त्यावर ठेवायच्या. त्यानंतर तुम्हाला एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही लावायचा आहे लक्ष्मी मातेच्या उजव्या बाजूला आणि हो, तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे डाव्या बाजूला. याप्रमाणे सगळी तयारी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला 14 वेळा एका मंत्राचा जप करायचा आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करत. कोणता आहे तो मंत्र? ओम संक्रांत्याय नमः. या मंत्राचा तुम्हाला 14 वेळा शांत चित्ताने भक्तिपूर्वक अंतःकरणाने जप करायचा आहे. असा जप झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, दुपारच्या वेळेला ठीक 12 वाजता तुम्हाला या कवड्या उचलायच्यात आणि या कवड्या घरामध्ये जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे तिथे ठेवायच्या आहेत. म्हणजे तुम्ही तिजोरीत एक कवडी ठेवू शकता, पर्समध्ये एक कवडी ठेवू शकता. जिथे कुठे तुम्ही घरामध्ये मौल्यवान वस्तू, पैसे ठेवत असाल तिथे तिथे तुम्हाला एक एक कवडी ठेवायची आहे. त्यानंतर जे दिवे आपण ठेवले होते त्या दिव्यांची अदलाबदल करायचे, म्हणजे उजव्या बाजूला तेलाचा दिवा आणि डाव्या बाजूला तुपाचा दिवा. संध्याकाळच्या वेळेला काय करायचंय तर हे दोन्ही दिवे तुम्हाला तिथून उचलायचे. त्यापैकी तुपाचा दिवा तुळशीजवळ नेऊन ठेवायचा आहे आणि तेलाचा दिवा तुमच्या उंबरठ्यामध्ये नेऊन ठेवायचा आहे, अर्थात तुमच्या दारामध्ये नेऊन ठेवायचा आहे. एका बाजूला कडेला तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे काय होणार आहे, यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. माता लक्ष्मीची कृपा झाल्याने तुमच्या घरामध्ये धनधान्य येणार आहे, तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये तुमची उत्तम प्रगती होणार आहे. तर मंडळी, मकर संक्रांतीच्या दिवशी कवड्यांचा हा उपाय नक्की करून बघा. हा उपाय तर कराच, पण त्याचबरोबर यश मिळवण्यासाठी जितके हवे तितके कष्ट सुद्धा घ्या, कारण प्रयत्न केले तरच देव पावतो हे लक्षात ठेवा. तुम्ही कष्टच केले नाही आणि माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून प्रयत्न केलेत तर मात्र तुम्हाला यश मिळणार नाही. प्रयत्न तर तुम्हाला करावेच लागतील, कष्ट तर तुम्हाला घ्यावेच लागतील, पण कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळण्यासाठी आपण असे काही उपाय करू शकतो. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिव्य पर्वामध्ये तुम्हाला दानधर्म सुद्धा करायचा आहे. जशी तुमची ऐपत असेल त्याप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी थोडा का होईना दानधर्म करा. दानधर्म करताना सुद्धा ज्याला गरज आहे त्यालाच दान करा आणि त्याला ज्या वस्तूची गरज आहे त्याच वस्तूचं दान करा. त्यामुळे नक्कीच तुमच्या पुण्यामध्ये वाढ होईल आणि समोरच्याची सुद्धा गरज भागेल. मकर संक्रांतीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व प्राप्त आहे. या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्यानंतर केलेले दान फलदायी असते.
या दिवशी तिळापासून बनवलेल्या वस्तूंचं दान करावं, त्याचा विशेष लाभ होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी काही नियमांचं पालन करणं मात्र आवश्यक आहे. अशा काही गोष्टी आहेत ज्या या दिवशी करू नये असं म्हटलं जातं. मग कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. मकर संक्रांतीला तुम्ही काय करू शकता? या दिवशी तुम्ही नदीत स्नान करू शकता, ते शुभ मानलं जातं. शक्य नसेल तर घरात काळे तीळ पाण्यात टाकून स्नान करू शकता. या सणाला शनिदेवांना प्रसन्न करणं खूपच शुभ मानलं जातं. काळे तीळ दान करून तुम्ही त्यांना प्रसन्न करू शकता. या दिवशी तीळ पाण्यात टाकून ते पाणी प्यावं. तिळाचे उटणे अंगाला लावणे सुद्धा शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला खिचडी खाणे देखील शुभ मानले जाते. उपवासानंतर प्रसाद म्हणून खिचडी खातात. आता बघूया की मकर संक्रांतीला काय करू नये. या दिवशी दानधर्माला विशेष मान्यता आहे. तुमच्या घरी एखादा गरीब काही मागायला आला तर त्याला चुकूनही रिकाम्या हाती पाठवू नका. हिंदू धर्मात हा दिवस शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारच्या गैरकृत्यांपासून किंवा मद्यापासून, मादक पदार्थांपासून दूर राहा. ते सेवन करणं अशुभ मानलं जातं. जरी उपवास करणारी लोक हे नियम पाळतात, परंतु जे उपवास करत नाहीत त्यांनी सुद्धा या नियमांचं पालन करायला हवं. आंघोळ आणि पूजा करण्यापूर्वी कोणत्याही प्रकारे अन्न सेवन करू नये. संक्रांतीच्या दिवशी काळ्या वस्त्रांना जास्त महत्त्व असतं, कारण काळी वस्त्र उष्णता शोषून घेतात. म्हणून काळ्या रंगाच्या साड्या, काळी झबली अशी वस्त्र संक्रांतीच्या दिवसांमध्ये कापड बाजारात आपल्याला दिसू लागतात. नवविवाहित मुलींसाठी या सणाचं विशेष महत्त्व आहे. लग्नानंतर येणाऱ्या प्रथम संक्रांतीला नवविवाहित मुलींसाठी खास करून काळ्या रंगाच्या सुंदर सुंदर साड्या खरेदी केल्या जातात. त्यांना हलव्याचे दागिने घातले जातात. सुवासिनींना हळदी कुंकवासाठी बोलवलं जातं आणि तिळगुळाच्या वड्या किंवा तिळगुळाचे लाडू सगळ्यांना वाटले जातात. एखादी उपयुक्त वस्तू सुवासिनींना भेट दिली जाते, त्याला आपण वाण लुटणे असं म्हणतो. तसं तर इतर सणांमध्ये काळा रंग अशुभ मानला जातो, मात्र काळे कपडे परिधान करून साजरा केला जाणारा संक्रांत हा एकमेव सण आहे. या दिवशी सुवासिनी काळ्या रंगाची साडी तर पुरुष काळ्या रंगाचे कपडे परिधान करतात. सकाळच्या प्रहरी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. तसंच या दिवसापासून उत्तरायणाला प्रारंभ होतो. उत्तरायणामध्ये सूर्यदेवाची उपासना करण्याचा प्रघात आहे. उत्तरायणामध्ये सूर्यदेवाची उपासना केल्यास अधिकाधिक फळ मिळते असं म्हटलं जातं. तर मंडळी, संक्रांतीमध्ये हळदी कुंकवाला विशेष महत्त्व आहे आणि या हळदी कुंकवामध्ये वाण लुटण्याचा कार्यक्रम होतो. म्हणजेच एखादी उपयुक्त वस्तू इतर महिलांना दिली जाते. पण मग महिला मंडळ, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या वर्षी तुम्ही वाणामध्ये काय देणार आहात? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. काय सांगावं, एखादीला काहीच सुचत नसेल तर आपल्याकडून तिला आयडिया मिळेल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.